Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सतरा तारखेला माननीय शिक्षण आयुक्त साहेबांनी एक पत्र त्या ठिकाणी काढलं आणि ते पत्र आहे की पवित्र पोर्टलच्या मा मा माध्यमातून जे काही शिक्षक भरती होणार आहे त्यांच्या बिंदू नामावलीच्या माहितीबाबत त्या ठिकाणी त्यांच्या सूचना ज्या होत्या त्या सूचनाच्या संदर्भातलं हे पत्र होतं. याआधीसुद्धा माननीय आयुक्त साहेबांनी ज्यावेळेस व्ही सी झाली होती त्या व्ही सीमध्ये स्पष्ट निर्देश माननीय शिक्षणाधिकारी यांना दिलेले होते आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी सुद्धा पत्र काढून ज्या संस्था आहेत त्या संस्थांना ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागेच्या बिंदू नामावलीबाबतची माहिती त्या ठिकाणी त्यांनी कळवलेली होती. मग याबाबतच त्यांनी आणखीन एक पत्र आयुक्त कार्यालयाने काढलेलं आहे आणि हे पत्र माननीय आयुक्त महानगरपालिका सर्व असतील, जिल्हा परिषद असतील आणि खाजगी शैक्षणिक संस्था असतील यासाठी त्यांनी ते काढलेलं आहे. आता महत्त्वाची गोष्ट असं आहे की प्रत्यक्ष अनेक जणांना प्रश्न पडलेत की प्रत्यक्ष भरती प्रक्रिया आता नेमकी केव्हा सुरू होणार, कारण अजून पवित्र पोर्टलला आपण जो फॉर्म सर्टिफाईड करतो तो फॉर्म अजूनही सर्टिफाईड केलेला नाही आहे. म्हणजे सर्टिफाईड त्या ठिकाणी करण्यासाठीची सुविधा उपलब्ध करण्या करून देण्यात येईल आणि त्यानंतर रिक्त पदे भरणे किंवा त्यानंतरची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया त्या ठिकाणी नंतर होणारच आहे. परंतु त्याआधी बिंदू नामावली दुरुस्त करून घेणं आणि ज्या संच मान्यता आहेत त्या संच मान्यता त्या ठिकाणी पूर्ण असणं गरजेचं आहे. तर या अनुषंगानेच एक पत्र त्या ठिकाणी काढलं की स शैक्षणिक संस्थांमध्ये तुम्हाला माहिती आहे की एक विना मुलाखत आणि मुलाखत अशा दोन पद्धतीने भरती प्रक्रिया घेतली जाते. तर या अनुषंगाने शिक्षक भरती जे पंचवीसनुसार पदभरती चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार मंजूर कार्यरत व रिक्त पदे विचारात घेऊन करावयाची आहे. त्यासाठी विषय व आरक्षणाने निहाय रिक्त पदांची माहिती तयार असणं आवश्यक आहे. म्हणजे संच मान्यता कुठली दिली तर ते चोवीस आणि पंचवीसची या संच मान्यतेनुसार ही पदभरती त्या ठिकाणी होणार आहे. यापूर्वी संदर्भहीन प संदर्भधीन पत्राद्वारे म्हणजे मी तुम्हाला आत्ता सांगितलं की याआधीसुद्धा एक पत्र त्या ठिकाणी मान्य आयुक्त साहेबांनी काढलेलं होतं. बिंदू नामावली चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार रिक्त पदे विचारात घेऊन कार्यवाही करण्याबाबतचे निर्देश देण्यात आलेले होते. त्यामुळे मागील सूचनेप्रमाणे शासन निर्णय सत्तावीस दोन चोवीस नंतर बिंदू नामावली तपासली असेल तर पुन्हा बिंदू नामावली तपासण्याची आवश्यकता नाही. जो शासन निर्णय होता त्यामध्ये सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या नंतरची जर बिंदू नामावली तपासणी म्हणजे तपासणी केलेली असेल अशा संस्थांना बिंदू नामावली पुन्हा करण्याची आवश्यकता नाही.
त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये जे आदिवासी बहुल आहेत, भाग आहेत, ज्यामध्ये पेसा ब पेसा जी भरती आहे ती भरती त्या ठिकाणी होते. त्यामध्ये आठ जिल्ह्यातील न नंदुरबार, नाशिक, धुळे, पालघर, यवतमाळ, रा त्यानंतर रायगड, चंद्रपूर आणि गडचिरोली सु सुधारित आरक्षण जे दिलेलं आहे त्या सुधा सुधारित आरक्षण व बिंदू नामावली विहित करण्याबाबत शासन निर्णय दिनांक एकोणतीस सात पंचवीस निर्गमित झालेला आहे. या प्रचलित तरतुदी विचारात घेऊन बिंदू नामावली तपासून घेण्यात यावी. म्हणजे आता मागची भरती प्रक्रिया जर तुम्ही बघितली तर काही सात जिल्ह्यामध्ये भरती प्रक्रिया झालेली नव्हती, ती तशीच त्या ठिकाणी राहिलेली होती. कारण अनेक जे शैक्षणिक संस्था जे यवतमाळ असतील, चंद्र, ह्या ज्या पेसाबद् म्हणजे पेसा बहुल आहे, आदिवासी बहुल आहे, त्या ठिकाणची पदभरती बाकी होती. तर शासनाचा एक निर्णय जी आर आहे सत्ता ब एकोणतीस सातचा, एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसचा. तर यामध्ये जी सुधारित बिंदू नाम सुधारित आणि प्रचलित जो जी आर काढलेला आहे शासन निर्णय, कारण त्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये सगळ्यांना माहिती आहे की काही बदल झाले होते, तर ती बिंदू नामावली तपासून घेण्यात यावी या संदर्भातले निर्देश मान्य आयुक्त साहेबांनी त्या ठिकाणी दिलेले आहे. म्हणजे भरती प्रक्रिया होताना ह्या आठही जिल्ह्यामध्ये सुद्धा आता भरती प्रक्रिया होणार आहे. म्हणजे शैक्षणिक संस्थाची भरती प्रक्रिया थांबलेली होती ती त्या ठिकाणी होईल आणि झडपीची सुद्धा मला वाटते तिथल्या जागा भरल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर बिंदू नामावलीवर तक्रारी प्राप्त असल्या तक्रारीची शहना शहानिशा करून पदभरतीची कार्यवाही करण्यात यावी. म्हणजे काही ठिकाणी आक्षेप घेतलेले होते रोस्टरमध्ये बिंदू नामावली संदर्भामध्ये सोलापूर जिल्ह्यासारख्या ठिकाणी अनेक ठिकाणी आक्षेप आहेत बिंदू नामावलीच्या संदर्भातले. जर अशा ठिकाणी आक्षेप असतील तर ती त्याची शहानिशा करून पदभरतीची कार्यवाही त्या ठिकाणी करण्यात यावी असे त्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर कोणत्याही प्रवर्गातील उमेदवारावर अन्याय होऊ नये यासाठी सामान्य प्रशासन विभागाचे बिंदू नामावलीबाबत प्रचलित तरतुदी विचारात घेऊन बिंदू नामावलीची कार्यवाही पूर्ण करण्यात यावी. बा आता आरक्षणामध्ये जर बदल झालेला असेल आणि <clears throat> कुठल्या समाजाला आरक्षण मिळालं असेल, कुठल्या समाजाचं म्हणजे ही जी काही प्रचलित धोरण आत्ता शासनाने एक प्रचलित जी आर काढला होता त्यानुसारच सामान्य प्रशासनाचा जी आर होता त्यानुसार तरतुदी करून बिंदू नामावलीची कार्यवाही पूर्ण करण्यात यावी. अशी कार्यवाही करत असताना कार्यरत कर्मचाऱ्यांचा नियुक्तीचा प्रवर्ग योग्य असल्याची खात्री खात्री जबाबदार अधिकाऱ्यांनी करावी. आता यामध्ये काय झालं होतं की मागच्या वेळेस मान्य पडळकर साहेबांनी तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. अधिकाऱ्यांवरती त्या ठिकाणी अनेक प्रश्न उपस्थित केले होते की एखाद्याचा मूळ प्रवर्ग म्हणजे एखादा कॅन्डिडेट हा ओ बी सीमधून, तो कॅन्डिडेट आहे ओ बी सी, परंतु त्याचं तो जर ओपनमधून मेरिटमध्ये गेलेला असेल, म्हणजे ला त्याची निवड जर ओपनमधून झालेली असेल, त्या मेरिटवर झाली असेल, तर त्याची बिंदू नामावली करत असताना त्याला ओ बी सीमध्ये न दाखवता तो ज्या प्रवर्गातून जॉईन झालेला आहे, म्हणजे ओपनमधून जॉईन झाला असेल तर त्याला ओपनमध्येच दाखव दाखवणं त्या ठिकाणी तो नियम आहे, तो त्या पद्धतीनं दाखवणं गरजेचं आहे. कारण काही ठिकाणी याबाबत आक्षेप घेतलेले होते की काही उमेदवार हे जर बी जे एन टी किंवा व्ही जे यामधून लागलेले आहेत आणि त्यांचा प्रवर्ग मूळ विजय आणि ते ओपनमधून लागलेले होते, ओपनचं मेरिट त्या ठिकाणी त्यांचं क्रॉस झालेलं होतं, परंतु त्यांना बिंदू नामावलीमध्ये त्या त्यांच्या मूळ प्रवर्गावरती दाखवलेलं होतं. त्यामुळं असे आक्षेप त्या ठिकाणी मागच्या भरतीमध्ये अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले होते. तर हे सुद्धा करत असताना त्यांनी सांगितले की हे सुद्धा तुम्ही तपासून बघा की त्याचा मूळ नियुक्तीचा प्रवर्ग कुठला आहे, त्या मूळ नियुक्तीच्या प्रवर्गावरती त्यांना दाखवणं गरजेचं आहे. कामाचा अनुभव असलेले कर्मचारी अन्य विभागात कार्यरत असतील तर अशा कर्मचाऱ्यांच्या सेवा तात्पुरत्या कालावधीमध्ये कालावधीसाठी या कामी करण्यात याव्यात. म्हणजे ज्यांना बिंदू नामावली वगैरे करत असताना त्याचा अनुभव आहे अशा लोकांच्या सेवा जर इतर ठिकाणी असतील तर त्यांच्या तात्पुरत्या सेवा ह्या ठिकाणी बिंदू नामावलीसाठी वर्ग करण्यात यावा, अशी सूचना, महत्त्वाची सूचना आहे ही त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसेच अनुभवी सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या देखील आवश्यक तिथे साही सहाय्यता घ्यावी. शासन निर्णय दिनांक पाच अकरा नऊमधील तरतुदीनुसार खाजगी शाळांच्या बाबतीत शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी प्रथम तपासणी अधिकारी म्हणून वेळी संस्थेच्या बिंदू नामावली त तपासून पूर्ण करून घेण्यात या म्हणजे तपासणी करून देण्यात यावी. विभागीय शिक्षण उपसंचालक शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या कार्यालयस्तरावर बिंदू नामावली तपासणी व पवित्र पोर्टलवरील कार्यवाहीसाठी यापूर्वी दिलेल्या सूचनानुसार स्थापन केलेल्या विशेष कक्षाकडून कार्यवाही करण्यात यावी यावं. सदर काय कक्षामध्ये अनुभवी कर्मचारी तसेच अन्य राजपत्रित अधिकारी यांचा समावेश करण्यात यावा. पवित्र पोर्टलवरील रिक्त पदांच्या जाहिराती देण्याची सुविधा दिल्यानंतर बिंदू नामावली न तपासण्याची कारणे संयुक्तिक होणार नाही. यासाठी पदे रिक्त असलेल्या सर्व व्यवस्थापनांनी गट विषयनिहाय रिक्त पदांची माहिती तसेच बिंदू नामावली तपासल्यानंतर कोणत्या प्रवर्गाची किती रिक्त पदे आहेत इत्यादीबाबत माहितीची पूर्वरचना पूर्वतयारी करून घ्यावी. यामुळे जाहिरातीसाठी जास्त कालावधी लागणार नाही. आपल्या अधीनस्थ शाळातील शिक्षकांच्या रिक्त पदाची पद पदभरती वेळेत पूर्ण होण्यासाठी खालील कार्यवाही पूर्ण करण्याची कृपया दक्षता घ्यावी. या ठिकाणी या पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत की <clears throat> म्हणजे त्यांनी अनेक अधिकारी, ज्या अधिकाऱ्यांनी बिंदू नामावली वगैरे केलेली आहे, ज्यांना अनुभव आहेत, अशा राजपत्रित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सोबत घेऊन ही कार्यवाही पूर्ण करण्याच्या सूचना मान्य आयुक्त साहेबांनी दिलेल्या आहेत. आणि बिंदू नामावली करत असताना विषयनिहाय, प्रवर्गनिहाय या पद्धतीनं सर्व जागा आणि बिंदू नामावली ही व्यवस्थित करून घेण्याच्या सूचनासुद्धा मान्य आयुक्तांनी केलेल्या आहेत. ज्या जागा रिक्त आहेत, ज्या संस्थेच्या जागा रिक्त आहेत, तर ह्या जागा त्या ठिकाणी लवकरात लवकर म्हणजे रिक्त पदेही भरली जावात यासाठी मान्य आयुक्तांच्या ह्या सूचना आहेत. या सूचनानुसार संबंधित जे आस्थापना आहेत ते कारवाई करतील आणि लवकरात लवकर ह्या जागा पोर्टलला दिसतील. त्यानंतर त्याच्या आधीच मला असं वाटतं की आपल्या सेल्फ सर्टिफाईड त्या ठिकाणी करण्यासाठीची सुविधा उपलब्ध होईल आणि ही प्रक्रिया त्या ठिकाणी पुढच्या एक दोन महिन्यामध्ये जलद गतीने त्या ठिकाणी सुरुवात होईल एवढं निश्चित आहे. परंतु त्याआधी इलेक्शन होणं गरजेचं आहे. म्हणजे इलेक्शन आहे आणि इलेक्शनमध्ये जर ही भरती प्रक्रिया आली तर निश्चितपणे याला थोडासा डिले त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे पुढचा एक दोन महिने त्यासाठी वेळ आहे. त्यामध्ये ही राहिलेली भरती प्रक्रिया ही पूर्णत्वास व्हावी किंवा पुढे जर सरकली तर सायमल्टेनियसली या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी होऊ शकतात. अशाच माहितीसाठी आणि शैक्षणिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.